नमस्कार. परिमंडळातील कल्याण डोंबिवली या पूर्ण हद्दीमध्ये 31 डिसेंबर वर्षाखेर आणि नववर्षाच्या स्वागताकरता अनुषंगाने पूर्ण हद्दीमध्ये बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये स्थानिक पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी विविध ठिकाणी फिक्स पॉईंट्स, त्यानंतर नाकाबंदी त्या ठिकाणी लावण्यात येणार आहे. त्या नाकाबंदीच्या ठिकाणी वाहतूक विभागाच्या मदतीने त्या ठिकाणी ब्रेथ अनालायझरची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी काही प्रायव्हेट पार्टीज असतील किंवा हॉटेल्स, लॉजेस असतील, त्या ठिकाणी चेकिंग करण्याकरताही सेपरेट वेगळ्या वेगळ्या टीम, साधे वेशात महिला आणि पुरुष असे सुद्धा त्यामध्ये नेमण्यात आलेले आहे. जेणेकरून नववर्षाचे स्वागत हा सर्वांनी आनंदाने, उत्साहाने करताना कोणत्याही नियमाचा त्या ठिकाणी भंग होणार नाही याचं निगराणी करण्याकरता हे संपूर्णपणे बंदोबस्त लावलेला आहे. त्याच्यामध्ये 2 ACP, 100पर्यंत आपले पोलीस अधिकारी आणि जवळजवळ 600 पोलीस कर्मचारी असा हा पण पूर्णपणे बंदोबस्त परिमंडळ 3मध्ये लावण्यात आलेला आहे. या माध्यमातून सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की सर्वांनीही जे काही नियम पाळून दिले शासनाने, ज्या प्रकारच्या नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीचं पालन करावं आणि नववर्षाच्या आणि स्वागत आनंदाने करताना कोणत्या नियमाचं उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्यावी. धन्यवाद.